कुरूंदवाड नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मनिषा डांगे यांची प्रचारात आघाडी. घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद, विकासाच्या मुद्द्यावर ठाम भूमिका, शिट्टी चिन्ह घेऊन दहा प्रभागात जोरदार संपर्क मोहीम. कुरूंदवाड नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजर्षी शाहू विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मनिषा डांगे यांनी आपला प्रचार अधिक वेगाने सुरू केला असून त्या घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. शहराचा सर्वांगीण विकास, शिक्षण व्यवस्था, बेरोजगारांसाठी संधी, शहरातील रस्ते, गटारी, स्वच्छ व नियमित पिण्याचे पाणी या महत्त्वाच्या मुद्द्यांना केंद्रस्थानी ठेवून त्या प्रचार करत आहेत. फक्त आश्वासन नव्हे तर प्रत्यक्षात विकास करून दाखवू असा ठाम विश्वास त्यांच्या भाषणातून व्यक्त होत असून त्यामुळे मतदारांच्यामध्ये डांगे वहिनी विकास नक्कीच करतील अशी खात्री निर्माण होताना दिसत आहे. शहरातील प्रभाग क्रमांक एक ते दहापर्यंत शिट्टी चिन्ह घेऊन सौ मनिषा डांगे त्या त्या प्रभागातील नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या सोबत प्रचार दौरे करत आहेत. त्या मतदारांच्या प्रत्यक्ष गाठीभेटी घेत असे आहेत, त्यांच्या समस्या समजावून घेत आहेत. नागरिकांशी आपुलकीने संवाद साधत प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्यावर त्यांनी भर दिला आहे. त्यामुळे त्यांच्या प्रचाराला दिवसेंदिवस अधिकच जोर येत आहे. सध्या सौ मनिषा डांगे या प्रचारात आघाडीवर असून प्रत्येक प्रभागात त्यांना मतदारांचा मोठ्या प्रमाणावर सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. महिला, तरुण, ज्येष्ठ नागरिक अशा सर्व स्तरातून त्यांना वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र सध्या कुरुंदवाडमध्ये पाहायला मिळत आहे.
मला असं कळालंय, आमची काय घरी भेट होत नाही कॉलेज रोडला, त्यामुळे तुम्हाला आम्ही असंच धावतो भेटणार आणि आमच्याकडे यायला लागत नाही, आम्हीच येणार तात्यांच्याकडे. काय नको नको. अहो, पाटील सारखे हृदय कायम.